केंद्र शासनाच्या सहकार्यातून समृद्धी या महत्त्वाकांक्षी योजनेनुसार सहकार चळवळ बळकट करण्यासाठी अत्याधुनिकीकरण आणि नाविन्यपूर्ण व्यवसायाचा अंगीकार करणं आवश्यक आहे. त्याकरिता जिल्ह्यातील सहकारी संस्थांचे अद्ययावतीकरण करावे, असे निर्देश सहकार विभागाचे केंद्रीय सहाय्यक पंकजाकुमार बन्साल यांनी दिले.
केंद्रीय सहसचिवांच्या प्रमुख उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. बैठकीस NCDCचे अधिकारी विनीत नारायण निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, विभागीय सहनिबंधक शरद जरे, नाबार्डचे क्षेत्रीय व्यवस्थापक सुरेश पटवेकर, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था डॉक्टर मुकेश बारहाते, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अजय मोटे तसेच अन्य विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. सहकार अभियानांतर्गत येणाऱ्या केंद्रीय योजनांचा आढावा घेण्यात आला. जिल्ह्यात नवीन विविध कार्यकारी सेवा सोसायट्या स्थापन करणे, विविध कार्यकारी सेवा संस्थांनी नाविन्यपूर्ण व्यवसाय सुरू करणे, डेअरी, मत्स्य व्यवसाय, जनऔषधी केंद्र, धान्य गोदामे, खते बी बियाणे, पेट्रोल पंप, आपले सेवा केंद्र सारखे सेवा केंद्र सुरू करणे, धान्य खरेदी केंद्र सुरू करता यावे यासाठी विविध तांत्रिक बाबींची पूर्तता करणे अशा विविध विषयांबाबत आढावा घेण्यात आला. तसेच सहकारी संस्थांचे संगणकीकरण करून त्यांचे अद्ययावतीकरण करण्याबाबतही आढावा घेण्यात आला.